नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे अठरा मे दोन हजार पंचवीस. आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लातूर. आवक आलेले चार हजार पाचशे अडुसष्ट क्विंटल, किमान दर आहे सहा हजार सहाशे, कमाल दर आहे सात हजार एकोणीस, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती. आवक आले तीन हजार सहाशे एक्केचाळीस क्विंटल, किमान दर आहे सहा हजार आठशे पन्नास, कमाल दर आहे सात हजार ब्याऐंशी, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे सहासष्ट रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगोली. आवक आले पाचशे क्विंटल, किमान दर आहे सहा हजार पाचशे, कमाल दर आहे सहा हजार नऊशे, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सातशे पंचवीस रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे परभणी. आवक आली एकशे बारा क्विंटल, किमान दर आहे सहा हजार सातशे, कमाल दर आहे सहा हजार आठशे, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सातशे पन्नास रुपये. जात आहे लाल तूर.